राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सहाव्या वेतन आयोगाचा हप्ता मिळणार, शासनाने काढले नुकतेच पत्र. शिक्षक बंधू आणि भगिनींनो, विषय आहे माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयक सातवा वेतन आयोग पाचवा हप्ता ज्यांचा राहिलेला आहे, पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्त्यासह ऑनलाईन पद्धतीने पारित करण्याबाबत शासनाने नुकतेच पत्र काढलेले आहे. ज्या शासकीय कर्मचाऱ्यांचा वेतन आयोगाचा कोणताही हप्ता जर बाकी असेल तर तो माहे फेब्रुवारी 2025च्या वेतन देयकातून अदा करण्याबाबत सदर पत्र शासनाने आज काढलेले आहे. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भीय पत्र पाहावे. संदर्भीय पत्रान्वये दिलेल्या सूचनेनुसार काही लेखाशीर्षाचा सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आलेला आहे. तथापि उर्वरित लेखाशीर्षकाबाबत स्वतंत्र आदेश सूचना निर्गमित करण्याबाबत विचाराधीन होते. सबब लेखाशीर्ष 22021901, 22021948 व 2202H973मध्ये मयत, सेवानिवृत्त व कार्यरत सर्व पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातवा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता राहिला असल्यास पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानिहाय अदा करावे. तसेच संदर्भीय पत्रान्वये लेखाशीर्ष वरीलप्रमाणे लेखाशीर्ष दिलेले आहेत मध्ये सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आलेला आहे. परंतु सदर लेखाशीर्षकामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता काही कारणास्तव अदा करणे बाकी असल्यास खातरजमा करून त्याचीही सातवे वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता राहिला असल्यास पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावे. भविष्यात सातवा वेतन आयोग पहिला, दुसरा, तिसरा, चौथा व पाचव्या हप्त्याबाबत तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. उपलब्ध करून दिलेले अनुदान प्रचलित नियमानुसार आपणाकडून केलेल्या मागणीच्या मर्यादित खर्च होईल व त्या अनुषंगाने कारवाई करण्यात यावी. अशा प्रकारचे शिक्षण संचालक यांनी नुकतेच पत्र काढलेले आहे. म्हणजे आता ज्या कर्मचाऱ्यांचा वेतन आयोगाचा कोणताही हप्ता बाकी राहिला असल्यास त्यांना माहे फेब्रुवारी 2025चे वेतनामध्ये सदरील हप्ता हा अदा करण्यात येणार आहे. धन्यवाद.